कोकणचे पारमार्थिक भाग्यविदाते श्रीसंत ज्ञानेश्वर मोरे माऊली यांच्या बावन्नाव्या पुण्यस्मरणनिमित्त महिलांसाठी दाभिळ इथं भव्य दिव्य हळदी कुंकू समारंभ कोल्हादपूर तालुक्यातील दाभिळ गाव येथील फौजदार भाऊकीच्या वतीनं दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या मार्गदर्शनाखाली हळदी कुंकू समारंभ संपूर्ण माहेरवासनी सासरवासी व आलेल्या महिलांना भेटवस्तू देऊन त्यांचा योग्य तो सन्मान करण्यात आला श्री संत मोरे माऊली संप्रदायातील युवा अभ्यासू कीर्तनकार हरिभक्त परायण सीताराम महाराज मोरे यांनी श्री संत मोरे माऊलींचं चरित्र सांगून सर्व भाविकांना मंत्रमुग्ध केले या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केंद्रप्रमुख आदर्श शिक्षक पुरस्कार असणारे श्री तुकाराम दगडू मोरे गुरुजी यांनी केले कार्यक्रमाची प्रास्ताविक दाबिळगावच्या महिला पोलीस पाटील विमल तुकाराम मोरे यांनी केले यावेळी महिलांना प्रबोधन करण्यासाठी महिला कीर्तनकार दर्शनाताई भिलारे यांनी मुलाचे मार्गदर्शन केले या कार्यक्रमासाठी जवळजवळ पाचशे महिलांना हळदी कुंकवाचा वान देण्यात आलं कोणत्याही प्रकारचा भेदभाव न ठेवता सर्व नारी शक्तीचा सन्मान भारतीय संस्कृती पद्धतीनं करण्यात आला श्री संत मोरेमाऊली यांनी कोकणातील महाराष्ट्राचे वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष पद देऊन बडव्यांचे साम्राज्य खोडून काढले नवे नवे कोकणामध्ये परमार्थ रुजवणूक करून प्रत्येक जीवाला ईश्वरी ज्ञानाचा प्रसाद दिला जीवनामध्ये शांती प्राप्त करण्यासाठी पहिली लोक ज्ञानेश्वरी पूजन करायचे हे पाहून श्री संत ज्ञानेश्वर मोरे माऊली यांनी अठरा पारायणाचा संकल्प केला आणि तो प्रत्यक्ष आचरणातून विचारातून राबवून त्यांनी चौदा पारायण स्वतः केली व चार पारायण समाजानं केली हा इतिहास माऊलीचे निष्ठावंत भक्त हरिभक्त परायण तुकाराम मोरे गुरुजींनी सांगून कार्यक्रमाचा समारोप केला या कार्यक्रमाला तालुक्यातील हजारो भक्त उपस्थित होते